नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय विज्ञानातील तिसरा पाठ धारा विद्युत या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही स्वाध्यायामध्ये प्रश्न उत्तरे दिलेली आहेत ते सर्व प्रश्न तुम्हाला सोडवून दिलेली आहेत, समजावून दिलेली आहेत. त्याचबरोबर जी काही उदाहरणे सोडवण्यासाठी दिलेली आहेत तीही व्यवस्थित सोडवून दिलेली आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. त्याचबरोबर विविध विषयांच्या स्वाध्यायासोबतच आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, शेजारील चित्रामध्ये घरामधील विद्युत उपकरणे परिपथामध्ये जोडलेली दिसत आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्याला या ठिकाणी चित्राचं नीट निरीक्षण करायचं आहे आणि त्या आधारे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामध्ये अ, घरामधील विद्युत उपकरणे कोणत्या जोडणी जोडलेली आहेत? उत्तर आहे, घरामधील विद्युत उपकरणे समांतर जोडणी जोडलेली आहेत. आ, सर्व उपकरणातील विभवांतर कसे असेल? उत्तर आहे, सर्व उपकरणातील विभवांतर समान असेल. ई, उपकरणातून जाणारी विद्युत धारा सारखीच असेल का? उत्तराचे समर्थन करा. उत्तर आहे 1, नाही. प्रत्येक उपकरणातून जाणारी विद्युत धारा वेगवेगळी असेल. 2, सर्व उपकरणे समांतर जोडणी जोडलेली असल्याने प्रत्येक उपकरणातून जाणारी विद्युत धारा त्या उपकरणाच्या रोधावर अवलंबून असेल. ई, घरामधील विद्युत परिपथाची जोडणी या पद्धतीने का केली जाते? उत्तर आहे, घरामधील विद्युत उपकरणे समांतर जोडणी जोडली जातात जेणेकरून एखादे उपकरण बंद पडले तरी इतर उपकरणे चालू राहतात. उ, या उपकरणातील टीव्ही बंद पडल्यास संपूर्ण विद्युत परिपथ खंडित होईल का? उत्तराचे समर्थन करा. उत्तर आहे 1, नाही. टीव्ही बंद पडला तरी इतर उपकरणे बंद पडणार नाहीत. 2, कारण सर्व उपकरणे ही समांतर जोडणी जोडली असल्याने टीव्ही बंद पडला तरी परिपथ खंडित होत नाही आणि विद्युत प्रवाह इतर उपकरणामधून अखंडित सुरू राहतो. दुसरा प्रश्न आहे, विद्युत परिपथात जोडल्या जाणाऱ्या घटकांची चिन्हे तक्त्यात दिली आहेत, ती आकृतीत योग्य ठिकाणी जोडून परिपथ पूर्ण करा. या ठिकाणी काही चिन्हे दिली आहेत, तर वरील परिपथाच्या साहाय्याने कोणता नियम सिद्ध करता येईल हा प्रश्न देखील दिलेला आहे. तर आपण या ठिकाणी ही आकृती काढून घेतलेली आहे, त्यामध्ये ती योग्य ती चिन्हे दिलेली आहेत, ती पाहूयात. तर अशा प्रकारे आपल्याला ही आकृती काढता येईल. अगदी साधी आणि सोपी ही आकृती आहे आणि या प्रश्नाचं उत्तर पाहूया. दिलेल्या परिपथाच्या साहाय्याने ओहमचा नियम सिद्ध करता येईल.
तिसरा प्रश्न आहे, उमेशकडे 15 ओहम व 30 ओहम रोध असणारे दोन बल्ब आहेत. त्याला ते बल्ब विद्युत परिपथामध्ये जोडायचे आहेत, परंतु त्याने ते बल्ब एक एक असे स्वतंत्र जोडले तर ते बल्ब जातात. तर अ त्याला बल्ब जोडत असताना कोणत्या पद्धतीने जोडावे लागतील? तर उत्तर आहे, उमेशला ते बल्ब समांतर जोडणी जोडावे लागतील. आ वरील प्रश्नाच्या उत्तरानुसार बल्ब जोडण्याच्या पद्धतीचे गुणधर्म सांगा. उत्तर आहे, 1 ही जोडणी परिपथातील रोध कमी करण्यासाठी वापरतात. 2 प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर समान असते. 3 समांतर जोडणीचा परिणामी रोध हा त्या जोडणीतील रोधांच्या स्वतंत्र किमतीपेक्षा कमी असतो. 4 प्रत्येक रोधातून वाहणारी विद्युतधारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणात असते. 5 परिपथातील वाहणारी एकूण विद्युतधारा ही सर्व रोधातून स्वतंत्रपणे वाहणाऱ्या विद्युतधारेच्या बेरजे एवढी असते. आणि 6 जोडलेल्या सर्व रोधांच्या व्यस्तांकांची बेरीजही परिणामी रोधांच्या व्यस्तांइतकीच असते. ई वरील पद्धतीने बल्ब जोडल्यास परिपथाचा परिणामी रोध किती असेल? तर पाहूया, 1 छेद RP बरोबर 1 छेद R1 अधिक 1 छेद R2. खाली पाहूया, 1 छेद RP बरोबर 1 छेद R1ची किंमत आहे 15 अधिक 1 छेद R2ची किंमत आहे 30. या ठिकाणी किमती दिलेल्या आहेत, R1 बरोबर 15 आणि R2 बरोबर 30. म्हणून 1 छेद RP बरोबर, आता यांचा छेद आपण सुरुवातीला समान करून घेतला आहे तेव्हाच अंशाची बेरीज होईल. तर 2 छेद 30 अधिक 1 छेद 30 बरोबर अंशाची बेरीज 2 अधिक 1 छेद 30 यांची बेरीज येईल 3 छेद 30, यांचा भागाकार येईल 1 छेद 10. म्हणून RP बरोबर 10 ओहम. चौथा प्रश्न आहे, खालील तक्त्यामध्ये विद्युतधारा A मध्ये व विभवांतर V मध्ये दिलेले आहे. या ठिकाणी तक्ता दिलेला आहे. V आणि आयच्या किमती या ठिकाणी प्रत्येक रकान्यामध्ये वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. त्यानुसार आपल्याला खाली काही प्रश्न विचारले आहेत, त्यांची उत्तरे द्यायची आहेत. त्यामध्ये प्रश्न अ, तक्त्याच्या आधारे सरासरी रोध काढा. तर या ठिकाणी V बरोबर 4 दिलेला आहे, I बरोबर 9 दिलेला आहे. म्हणून R1 बरोबर V1 छेद I1 यांच्या किमती ठेवून घेऊया. V1 is 4, I1 is 9 बरोबर 0.44 ओहम. R2ची किंमत काढूया. आता R2ची म्हणजेच V2 आणि I2ची किंमत आहे 5 आणि 11.25. तर V2 छेद I2 बरोबर 5 छेद 11.25 बरोबर 0.44 ओहम. R3 बरोबर V3 I3, तर याची किंमत आहे 6 छेद 13.5 बरोबर 0.44 ओहम.
आता या ठिकाणी पहिलं विधान पाहूया. सरासरी रोध म्हणजेच आर बरोबर R1 अधिक R2 अधिक R3 छेद 3. तर R1, R2 आणि R3ची किंमत किती आहे तिघांचीही? 0.44 म्हणजे 0.44 अधिक 0.44 अधिक 0.44 छेद 3. तर यांची बेरीज 1.32 छेद 3 अशी येईल आणि यांचा भागाकार 0.44, म्हणून सरासरी रोध आर बरोबर 0.44 ओहम येईल. पुढचा प्रश्न आहे आ, विद्युतधारा व विभवांतर यांच्या आलेखाचे स्वरूप कसे असेल? तर कंसात दिलेला आहे, आलेख काढू नये, फक्त आपल्याला कसे असेल तर ते सांगायचं आहे. तर विद्युतधारा व विभवांतर यांचा आलेख 0 0 या आरंभबिंदूतून जाणारी सरळ रेषा असेल. ई कोणता नियम सिद्ध होतो तो स्पष्ट करा. या आलेखावरून कोणता नियम स्पष्ट होतो? उत्तर आहे 1, हा आलेख ओहमचा नियम सिद्ध करेल. स्पष्टीकरण, V1 छेद I1 बरोबर V2 छेद I2 बरोबर V3 छेद I3. म्हणून आय समचलनात आहे V, म्हणून V बरोबर IR, म्हणजेच ओहमचा नियम या ठिकाणी स्पष्ट होतो. आता पाचवा प्रश्न आहे जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट दिलेला आहे, तर ब गटामध्ये आपण डायरेक्ट उत्तरे दिलेली आहेत. पहिला आहे मुक्त इलेक्ट्रॉन, याची योग्य जोडी आहे सी क्षीण बलाने बद्ध. 2 विद्युतधारा, याची योग्य जोडी आहे ए V छेद आर. 3 रोधकता, याची योग्य जोडी आहे डी VA छेद LI. 4 एकसर जोडणी, याची योग्य जोडी आहे बी परिपथातील रोध वाढवणे. सहावा प्रश्न आहे एक्स एवढ्या लांबीच्या वाहकाचा रोध आर व त्याच्या काटछेदाचे क्षेत्रफळ ए असल्यास त्या वाहकाची रोधकता किती असेल? तो कोणत्या एककात मोजतात? उत्तर पाहूया. वाहकाचा रोध बरोबर आर, वाहकाची लांबी एल बरोबर स्मॉल एक्स, काटछेदी क्षेत्रफळ ए बरोबर स्मॉल ए. मग काढायचे काय? वाहकाची रोधकता. तर पाहूया, रो बरोबर आर गुणिले ए छेद एल, हे काय आहे? सूत्र आहे. म्हणून रो बरोबर आर गुणिले ए छेद एक्स. वाहकाचा रोध ओहम मीटर या एककात मोजतात. सातवा प्रश्न, रोध R1, R2, R3 आणि R4 आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडले आहेत. S1 आणि S2 या दोन कळ दर्शवतात. तर खालील मुद्द्यांच्या आधारे रोधातून वाहणाऱ्या विद्युत धारेविषयी चर्चा करा. ही आकृती व्यवस्थित तुम्हाला निरीक्षण करून घ्यायची आहे. कशी जोडणी आहे, कोणत्या ठिकाणी कोणती जोडणी आहे, रोध कोणता आहे, या सर्व गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि त्यानुसार आता पुढील प्रश्नांची उत्तरे पाहूया.
त्यामध्ये प्रश्न आहे अ, कळ S1 व S2 दोन्ही बंद केल्या. उत्तर आहे परिपथातील एकूण विद्युत प्रवाह हा FG या मार्गातून प्रवाहित होईल व मार्ग HI मधून कोणताही विद्युत प्रवाह वाहणार नाही. 2, त्यामुळे विद्युत प्रवाह हा फक्त R1, R2 व R3 या रोधातून जाईल आणि तो R4 या रोधातून प्रवाहित होणार नाही. पुढचा प्रश्न आहे आ, दोन्ही कळ उघड्या ठेवल्या. उत्तर आहे विद्युत प्रवाह R1, R3 व R4 या रोधातून जाईल. 2, मार्ग DE मधील कळ S1 उघडी असल्याने रोध R2 मधून विद्युत प्रवाह जाणार नाही. पुढचा प्रश्न ई, S1 बंद केली व S2 उघडी ठेवली. उत्तर आहे S1 कळ बंद केली व S2 कळ उघडी ठेवली तर विद्युत प्रवाह रोध R1, R2, R3 आणि R4 या सर्व रोधातून जाईल. आठवा प्रश्न, X1, X2, X3 परिमाणाचे तीन रोध विद्युत परिपथामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जोडल्यास आढळणाऱ्या गुणधर्माची यादी खाली दिलेली आहे. ते कोणकोणत्या जोडणीत जोडले गेले आहेत ते लिहा. आय विद्युतधारा, V विभवांतर, X परिणामी रोध. तर यामध्ये आपल्याला खाली काही प्रश्न दिलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला सोडवायची आहेत. त्याचं स्पष्टीकरण आपण पुढे पाहूया. यामध्ये प्रश्न पहिला आहे अ, X1, X2, X3 मधून I एवढी विद्युतधारा वाहते. उत्तर आहे प्रत्येक रोधातून सारखी विद्युतधारा वाहते, म्हणजेच तिन्ही रोध एकसर जोडणी जोडलेले आहेत. आ, X हा X1, X2, X3 पेक्षा मोठा असतो. उत्तर आहे परिणामी रोध हा जोडणीतील प्रत्येक रोधापेक्षा मोठा आहे, म्हणजेच तिन्ही रोध एकसर जोडणी जोडलेले आहेत. ई, X हा X1, X2, X3 पेक्षा लहान असतो. उत्तर आहे परिणामी रोध हा जोडणीतील प्रत्येक रोधापेक्षा लहान आहे, म्हणजेच तिन्ही रोध समांतर जोडणीत जोडलेले आहेत. ई, X1, X2, X3 यांच्या दरम्यानचे विभवांतर V सारखेच आहे. याचं उत्तर प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर समान आहे, म्हणजेच तिन्ही रोध समांतर जोडणी जोडलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे उ, X बरोबर X1 अधिक X2 अधिक X3. उत्तर आहे परिणामी रोध हा जोडणीतील सर्व रोधांच्या बेरजे इतका आहे, म्हणजेच तिन्ही रोध एकसर जोडणी जोडलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे उ, X बरोबर 1 छेदस्थानी 1 छेद X1 अधिक 1 छेद X2 अधिक 1 छेद X3. उत्तर आहे परिणामी रोध हा जोडणीतील सर्व रोधांच्या व्यस्तांकाच्या बेरजेचा व्यस्तांक आहे, म्हणजेच तिन्ही रोध एक समांतर जोडणीत जोडलेले आहेत.
आता नववा प्रश्न आहे, उदाहरणे सोडवा. तर ही उदाहरणे कशी सोडवलेली आहेत ते काळजीपूर्वक आणि व्यवस्थित पहा, स्किप करून पाहू नका, त्यामुळे तुम्हाला काही गोष्टी मिस होण्याची शक्यता आहे. पाहूया पहिला प्रश्न. 1 मीटर नायक्रोमच्या तारेचा रोध 6 ओहम आहे. तारेची लांबी 70 सेंटीमीटर केल्यास तारेचा रोध किती असेल? उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे 4.2 ओहम. आता या उदाहरणामध्ये काय काय दिले ते सुरुवातीला लिहून घेऊया. तारेची सुरुवातीची लांबी म्हणजेच L1 बरोबर 1 मीटर, तारेचा सुरुवातीचा रोध R1 बरोबर 6 ओहम, तारेची कमी केलेली लांबी म्हणजेच L2 बरोबर 70 सेंटीमीटर बरोबर 0.7 मीटर. सेंटीमीटरचा आपण मीटरमध्ये करून घेतलेला आहे. मग आता यामध्ये आपल्याला शोधायला काय सांगितलं आहे? लांबी कमी केलेल्या तारेचा रोध म्हणजेच R2 काढायचा आहे. पाहूया, रो बरोबर R गुणिले A छेद L हे सूत्र घेऊया, म्हणून R बरोबर रो गुणिले L छेद A. दोन्ही बाबतीत तार सारखीच असल्याने व A हे सारखेच राहतील, म्हणून R1 बरोबर P गुणिले L1 छेद A आणि R2 बरोबर P गुणिले L2 छेद A. दोन्ही समीकरणांचा भागाकार करून R1 छेद R2 बरोबर PL1 छेद A छेदस्थानी PL2 छेद A, म्हणून R1 छेद R2 बरोबर L1 छेद L2, म्हणून R2 बरोबर R1 गुणिले L2 छेद L1 बरोबर R1 किती आहे 6 गुणिले L2 0.7 L1 1, म्हणून R2 बरोबर 4.2 ओहम. म्हणून लांबी कमी केलेल्या तारेचा रोध 4.2 ओहम असेल. पुढचा प्रश्न आहे आ, जर दोन रोध एकसर जोडणीने जोडले तर त्यांचा परिणामी रोध 80 ओहम होतो. जर तेच रोध समांतर जोडणीने जोडले तर त्यांचा परिणामी रोध 20 ओहम होतो. तर त्या रोधांच्या किमती काढा. उत्तर 40 ओहम, 40 ओहम. तर सुरुवातीला या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे ते पाहूया. परिणामी एकसर रोध म्हणजेच RS बरोबर 80 ओहम, परिणामी समांतर रोध म्हणजे RP बरोबर 20 ओहम. आता शोधायला काय सांगितलं आहे? रोध म्हणजेच R1 आणि R2. या ठिकाणी सूत्र लिहून घेऊया. RS बरोबर R1 अधिक R2. याच्यात किमती टाकूया. RS किती दिलेला आहे? 80 बरोबर R1 अधिक R2. हे झालं पहिलं समीकरण. तसेच एक छेदस्थानी RP बरोबर 1 छेदस्थानी R1 अधिक 1 छेद R2 हे काय आहे सूत्र.
1/20 बरोबर 1/R1 अधिक 1/R2. 1/20 बरोबर R2 अधिक R1 छेद R1 गुणिले R2. म्हणून 1/20 बरोबर 80 छेद R1 गुणिले R2, कारण R1 अधिक R2 बरोबर काय आहे? 80. म्हणून R1 गुणिले R2 बरोबर 20 गुणिले 80 यांचा गुणाकार किती आला? 1600. म्हणून R1 बरोबर 1600 छेद R2. R1ची किंमत सूत्र 1मध्ये ठेवूया. 1600 छेद R2 अधिक R2 बरोबर किती आहे? 80. म्हणून 1600 अधिक R2चा वर्ग बरोबर 80 R2. म्हणून R2चा वर्ग वजा 80 R2 अधिक 1600 बरोबर 0. म्हणून R2चा वर्ग वजा 40 R2 वजा 40 R2 अधिक 1600 बरोबर 0. म्हणून R2 कंसात R2 वजा 40 वजा 40 कंसात R2 वजा 40 बरोबर 0. म्हणून कंसात R2 वजा 40 दुसऱ्या कंसात R2 वजा 40 बरोबर 0. म्हणून R2 बरोबर 40 ओहम. तसेच R1 अधिक R2 बरोबर 80 हे काय आहे? समीकरणावरून आपण घेतलेलं आहे. म्हणून R1 अधिक 40 बरोबर 80. R2ची किंमत आपल्याला मिळालेली आहे, म्हणून 40 ही त्याची किंमत आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. R1 बरोबर 40 ओहम. म्हणून दोन रोधांच्या किमती R1 बरोबर 40 आणि R2 बरोबर 40 आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. ई एका वाहक तारेतून 420 कुलोम इतका विद्युत प्रभार 5 मिनिटात वाहत असेल तर या तारेतून जाणारी विद्युतधारा किती असेल? उत्तर आहे 1.4 ए. आता यामध्ये काय काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. विद्युत प्रभार Q बरोबर 420 कुलोम, वेळ T बरोबर 5 मिनिटे. आता या मिनिटाचा सेकंदमध्ये आपण कन्वर्ट करून घेऊया. तर 5 गुणिले 60 बरोबर 300 सेकंद. आता शोधायचं काय आहे? विद्युतधारा I बरोबर किती? सूत्र लिहून घेऊया. I बरोबर Q छेद T. ह्याच्यात किमती टाकूया. I बरोबर 420 छेद टीची किंमत किती आहे? 300. म्हणून I बरोबर 1.4 अँपियर. म्हणून वाहक तारेतून जाणारी विद्युतधारा 1.4 अँपियर असेल.
आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. यामध्ये तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करून नक्की विचारा, त्याचा उत्तर देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ देखील चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.